नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे रोकडी गावातील कुटुंबाची एक भयंकर कहाणी. कथेचे मूळ नाव आहे मृत्यूची विहीर. कथेचे लेखक आहेत कुमार. कथेला आता सुरुवात करू. इनामदार परिवार रोकडी गावातील सधन आणि प्रतिष्ठित कुटुंबांपैकी एक होतं. शांताराम इनामदार हे इनामदार परिवारातील कर्ता पुरुष होते. तसेच ते गावचे सरपंच देखील होते. संगीता इनामदार ह्या त्यांच्या पत्नी. त्यांना तीन मुलं होती, राकेश, कुशल आणि राज. तिघांपैकी राकेशचं लग्न रागिणी नावाच्या मुलीसोबत झालं होतं. रागिणीला दिवस सुद्धा गेले होते. एक संपूर्ण आणि सुखी कुटुंब अशी त्यांची ख्याती होती. पण कालांतरानं त्या कुटुंबाला कोणाची तरी नजर लागली आणि एका मागोमाग एक असे दोन मृत्यू त्या घराच्या मागच्या विहिरीजवळ रात्रीच्या वेळी झाले. त्यामध्ये पहिला मृत्यू राकेशचा झाला होता. त्याचा मृतदेह विहिरीतील पाण्यावर तरंगताना दिसला होता. त्याने आत्महत्या केली होती की त्याला मारले गेले होते ह्याचा तपास पोलीस आपल्या परीने करत होते. आणि त्या घटनेनंतर काहीच दिवसात रागिणीचा गर्भ दगावला होता. त्याच विहिरीजवळ पाय घसरून पडल्यानं जन्म होण्यापूर्वीच गर्भातच मुलाचा मृत्यू झाला होता. त्या घटनेनंतर ते सुखी कुटुंब अचानक दुःखात लोटलं गेलं. संपूर्ण घरावर शोककळा पसरली. एका पाठोपाठ एक असे दोन मृत्यू आणि ते सुद्धा महिन्याभरात. ह्यापेक्षा जास्त दुःख काय असणार? शांताराम मनानं पूर्ण खचून गेले होते. त्या घटनेनंतर त्यांनी बोलणे सुद्धा बंद केलं होतं. जास्त करून आता ते आपल्याच खोलीमध्ये राहत होते. पण त्यांना कुशल याने समजावलं, आबा, जे झालं ते झालं, आपण ते आता बदलू शकत नाही. जे झालं त्याचं दुःख मला सुद्धा आहे, पण काय करणार? आणि तुम्हीच असे खचून गेलात तर आम्ही कोणाकडे पाहायचं? कुशल म्हणाला. आणि त्याचे बोलणे शांताराम यांना पटले देखील. काही काळ उलटला. शांताराम आता त्या धक्क्यातून बऱ्यापैकी सावरले होते.
कालांतरानं ते आता पूर्वीसारखेच वागू लागले. गावात लक्ष देऊ लागले. ती शुक्रवारची संध्याकाळ होती. ते गावात फेरफटका मारायला जातो असे सांगून निघाले आणि कोणीतरी संमोहित केल्यासारखे घराच्या मागे असलेल्या विहिरीकडे निघाले. शांताराम यांना काहीच समजत नव्हतं की ते काय करत आहेत. त्यांनी विहिरीत डोकावून पाहिलं आणि स्वतःशीच हसून त्या विहिरीच्या कट्ट्यावर उभे राहिले आणि खाली वाकून पाहिलं. विहिरीतील पाणी काळे भोर दिसत होतं. अचानक त्यांनी विहिरीत उडी मारली. तसे पाण्यात काहीतरी पडल्याचा आवाज झाला म्हणून संगीता पळतच विहिरीच्या दिशेनं धावल्या, तर तिकडे विहिरीत शांताराम पाण्यामध्ये गटांगळ्या खात असल्याचं त्यांना दिसलं. संगीता ह्यांनी जोर जोरात आवाज देऊन कुशलला बोलावलं. सुदैवाने कुशल घरीच होता. कुशल आवाजाच्या दिशेनं पळाला आणि त्याने घराच्या मागे असलेल्या विहिरीच्या दिशेनं पाहिलं तर त्याची आई विहिरीत वाकून त्याला आवाज देत होती. कुशल पळतच त्या विहिरीजवळ आला आणि त्याने वाकून पाहिलं तर शांताराम पाण्यात गटांगळ्या खात होते. त्यानं बाजूला असलेला दोरखंड पाण्यात टाकला आणि शांताराम यांना तो पकडायला सांगितला. त्याच्या साह्यानं त्यानं शांताराम यांना बाहेर काढलं आणि बाहेर निघताच कुशल शांताराम यांना चिडून म्हणाला, आबा, तुम्हाला काही समजतं की नाही? ह्या विहिरीजवळ तुमचं काय काम होतं? इकडे कशाला आलात तुम्ही? आणि ते पण संध्याकाळी? आत्ता मी घरी नसतो तर काय झालं असतं? स्वतःचा नाही तर आमचा तरी विचार करा. अरे पण मी इकडे आलोच कसा? मी तर गावात फेरफटका मारायला निघालो होतो. मला स्वतःला समजत नाहीये की मी इकडे आलो कसा. मला असं वाटलं की माझी शुद्धच हरपलीये, कारण मला जेव्हा शुद्ध आली तेव्हा मी विहिरीच्या कठड्यावर उभा होतो आणि मला असं जाणवलं की अचानक मला कोणीतरी मागून धक्का दिला आणि मी विहिरीत पडलो. शांताराम म्हणाले, काय धक्का दिला? पण तुम्हाला कोण असा धक्का देईल? कुशलनं विचारलं.
ते तुला माहीत आहे.
शांताराम एका वेगळ्या भसाड्या स्वरात म्हणाले आणि बेशुद्ध झाले. ते पाहून सगळेच घाबरले, पण कुशलने त्वरित डॉक्टरांना बोलवून घेतलं. डॉक्टर आले. त्यांनी शांताराम यांना तपासलं. भीतीनं त्यांची शुद्ध हरपली आहे, त्यांना आराम करू द्या, ते आपोआप ठीक होतील, डॉक्टर म्हणाले आणि ते परत निघून गेले. आता कुशलच्या डोक्यात विचारांचं चक्र सुरू झालं.
आबांना कोणी धक्का दिला असेल आणि त्यांचा आवाज असा अचानक कसा बदलला? तो आवाज कोणाचा होता? हा काही काळ्या शक्तीचा किंवा काळ्या जादूचा प्रकार तर नसेल? वेळ वाया न घालवता दुसऱ्या दिवशी सकाळीच कुशलने गावातील पंडिताला घरी बोलावलं आणि विहिरीजवळ शांती करण्यास सांगितलं, जेणेकरून तिकडे जर काही वाईट शक्ती असेल तर ती निघून जाईल. पंडित आले आणि त्यांनी शांती करण्यास सुरुवात केली. त्यांनी काही सुपाऱ्या मंत्रून विहिरीमध्ये टाकल्या. त्या क्षणी त्या विहिरीतील पाण्यामध्ये काहीतरी बुडण्याचा आवाज आला, पण तो आवाज लागोपाठ 2 वेळा आला. ती शांती झाल्यावर महिनाभर सर्व ठीक चाललं होतं. मध्ये काही काळ उलटला. एके रात्री अचानक शांताराम यांच्या खोलीमधून ओरडण्याचे आवाज येऊ लागले. ते आवाज ऐकून कुशल पळतच त्यांच्या खोलीमध्ये आला. तेव्हा त्याला दिसलं की शांताराम एका कोपऱ्यात हात पाय जवळ घेऊन रडत कोणाची तरी माफी मागत होते. मला मला माफ कर, मी चुकलो, मला माफ कर, मी जे काही केलं ते चुकीचं केलं, पण मला माफ कर. आबा, काय झालंय तुम्हाला? असं का वागताय तुम्ही? आणि कोणाची माफी मागताय? इकडे तर कोणीच नाहीये. आजूबाजूला बघत थोडंसं घाबरतच कुशलने शांताराम यांना विचारलं. ती परत आलीये, आपल्याला कोणालाच ती नाही सोडणार, शांताराम वेड्यासारखे हसत म्हणाले. काय? कोण परत आलीये? कोण आपल्याला सोडणार नाही? आबा, झालंय काय तुम्हाला? कुशलने काहीसे चिडूनच विचारलं. ती ती इतके बोलून शांताराम उठले आणि वेगानं पळत किचनच्या दिशेनं निघाले. त्यांच्या मागे संगीता आणि कुशल पळाले. शांताराम यांनी किचनमधून सुरी घेतली आणि ते विहिरीच्या दिशेनं निघाले. ते विहिरीच्या कट्ट्यावर उभे राहिले. <laughs> ती कोणाला नाही सोडणार, कारण आपण तिला सोडलं नाही. हसत हसत बोलून त्यांनी सुरी आपल्या मानेवर फिरवली. रक्ताची एक चिळकांडी उडाली आणि शांताराम मागे विहिरीत पडले. त्यांच्या अशा अचानक जाण्याची आणि विचित्र वागण्याची कुणकुण गावात लागली होती. सरपंचांचं घर पछाडलं आहे अशी वावडी सर्व ठिकाणी उठू लागली.
पहिले राकेश, मग रागिणीचा गर्भ दगावणं आणि आता शांताराम. आता पुढचा नंबर कोणाचा ह्यावर गावात चर्चा सुरू झाली होती. शांताराम ह्यांचे अंतिम संस्कार आणि बारावा करण्यासाठी त्यांचा लहान मुलगा राज शहरातून गावी आलाच होता. दादा, हे सर्व काय चालू आहे घरात? मला असं वाटतं की हे घर, शेती सर्व विकून आपण इकडून निघून जाऊ आणि तिकडे शहरातच राहू. आता एवढं सगळं झाल्यावर इकडे नको राहायला. का कोण जाणे, पण मला आता असं वाटतंय की इकडे आपल्या सगळ्यांच्याच जीवाला धोका आहे. राज म्हणाला. तुझं खरं आहे राज, तू जे बोलतो आहेस ते मला सुद्धा पटतंय. आबांचं कार्य झालं की हे सर्व विकून टाकू आणि निघू इकडून कायमचं. कुशलने राजच्या बोलण्याला दुजोरा दिला. शांताराम यांचे सर्व कार्य व्यवस्थित पार पडलं. पुन्हा असं काही घडू नये म्हणून विहिरीवर एक लोखंडी जाळी टाकून तिला बंद करण्यात आलं होतं. घरात सर्वत्र शांतता होती. मध्ये काही दिवस उलटले होते. एके मध्यरात्री अचानक कुशलच्या खोलीमधून त्याच्या ओरडण्याचा आवाज येऊ लागला. शांताराम ह्यांच्याप्रमाणेच तो सुद्धा एका कोपऱ्यात बसून एके ठिकाणी पाहून हात जोडून रडून माफी मागत होता. हे हे बघ, मला माफ कर, मी असं करायला नको होतं, पण आबांच्या सांगण्यावरून मी हे सर्व केलं. मला माफ कर. माझे माझे तुझ्यावर प्रेम होतं आणि अजून सुद्धा आहे. मला दुसरं लग्न करायचं नव्हतं, पण आबांच्या बोलण्याला मी भुललो. मला खरंच माफ कर. कुशलचा आरडाओरडा ऐकून संगीता आणि राज दोघे पळतच त्याच्या रूमच्या दिशेनं आले. त्यांना दिसलं की कुशल सुद्धा शांताराम यांच्याप्रमाणेच कोपऱ्यात बसून कोणाची तरी माफी मागत आहे. पण त्या दोघांना तिकडे कोणीच दिसून येत नव्हतं. तसे अचानक कुशल उठला आणि किचनच्या दिशेनं निघाला. पण शांताराम यांचा मृत्यू झाल्यापासून किचनला रात्री कुलूप लावलं जात होतं. कुशल तडक बाहेर गेला आणि आजूबाजूला पाहू लागला. तसे त्याला एक पहार दिसली. त्यानं ती पहार घेतली आणि तो विहिरीकडे निघाला. विहिरीच्या कठड्यावर उभा राहून त्या पहारीने त्याने विहिरीवरील जाळी तोडण्यास सुरू केली. राज त्याच्या मागे पळत आला आणि तो कुशलला कट्ट्यावरून उतरवण्याचा प्रयत्न करू लागला, पण त्याला कुशलचा सामना करता आला नाही.
कुशल राजच्या कानात हळूच भसाड्या आवाजात म्हणाला, पुढचा नंबर तुझाच आहे, मी कोणालाच नाही सोडणार. इतके बोलून कुशलने राजला जोरात धक्का दिला. तो धक्का इतका जोरात होता की त्या धक्क्यानं राज 10 पावले मागे जाऊन पडला. उठून येईपर्यंत कुशलने ती जाळी तोडली होती. त्याने त्यातील एक शीख घेतली आणि स्वतःच्या छातीमध्ये घुसवली. अस्फुट किंकाळी कुशलच्या तोंडातून बाहेर पडली आणि तो त्याच विहिरीत पडला. गावात आता पुन्हा चर्चा रंगू लागली होती. घरात 4 मृत्यू झाले होते आणि ते सर्व विहिरीच्या जवळच झाले होते. त्या घटनेनंतर त्या घराला गावात वाळीत टाकले गेले. भावाच्या मृत्यूनंतर 2 दिवसात राजने बॅग भरायला सुरू केलं होतं. अरे, तू कुठं जातोयस? अजून कुशलचा 12वा बाकी आहे, संगीता रडत म्हणाली. मला माहीत आहे आई, पण त्याचा 12वा घालायला मला वेळ नाही आणि जर मी इकडेच राहिलो तर मी जगणार नाही. मला हे सर्व कळून चुकले आहे की हे जे आपल्या घरात होत आहे ते सर्व सावित्री वहिनी करत आहे. राज घाबरत म्हणाला. काय सावित्री? हे कसं शक्य आहे? संगीतानं विचारलं. तसे राज विक्षिप्तपणे हसला आणि एका वेगळ्या भसाड्या आवाजात म्हणाला, त्याला कारण तुझा हाच मुलगा राज आहे. आबांना मी आधीपासूनच पसंत नव्हते. माझ्या वडिलांकडे देण्यासाठी हुंडा नव्हता, पण कुशलने मला बिना हुंड्याचं लग्न करून ह्या घरात आणलं आणि ह्या राजचे माझ्या शरीरावर वाईट नजरेने पाहणे सुरू झाले. घरात कोणी नसताना तो मला अडवायचा, म्हणायचा, वहिनी, इकडे तुझी कोणाला कदर नाहीये. दादा तुला मोलकरीण समजतो आणि आबांना तू कधीच पसंत नव्हतीस. तू माझ्यासोबत शहरात चल, तिकडे मी तुला राणी बनवून ठेवीन. मी ह्याला नकार दिला तेव्हा ह्यानं ह्याची हद्द पार केली आणि मला मिठी मारली. त्याचं दुष्कृत्य पाहून मी त्याच्यावर हात उचलला. ह्याचा बदला घ्यायचा म्हणून त्याने मी गरोदर असताना लिंग चाचणी करण्यास आबांना प्रवृत्त केलं. 3 वेळा मी गरोदर होते आणि तिन्ही वेळेस मुलीच गर्भात होत्या, म्हणून माझा गर्भ पाडला गेला. आणि ह्यानं आबांच्या डोक्यात आणि आबांनी कुशलच्या डोक्यात भरवलं की मी ह्या घराला मुलगा देऊ शकत नाही. कुशलचे दुसरे लग्न केले तर मुलगा पण होईल आणि हुंडा पण येईल. आणि मग माझ्या विरुद्ध एक षडयंत्र रचलं गेलं.
कुशलने माझा गळा दाबून खून केला आणि माझे प्रेत विहिरीत टाकून दिलं आणि त्याला आत्महत्या असं नाव दिलं. माझा जीव जात होता तेव्हाच मी मरताना शपथ घेतली होती, इनामदारांचे खानदान निर्वंश करूनच राहणार आणि आज ते मी पूर्ण करणार. इतके बोलून राजने पहिल्या माळ्यावरील रूममधून खाली उडी मारली. तसे त्याच्या पायाची हाडे मोडली. तो लंगडत लंगडत विहिरीजवळ आला आणि हसून त्याने विहिरीत उडी मारली. संगीता लोक गोळा करून राजला बाहेर काढेपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. हे सर्व संगीता आणि रागिणी ह्यांना माहीत नव्हतं, त्यामुळे फक्त त्यांचाच जीव वाचला होता. आपण जे पेरतो तेच उगवतं. जशी कर्म करतो तशीच फळं आपल्याला मिळतात. सावित्रीच्या आत्म्यानं जसं करावं तसं भरावं हे वाक्य खरं करून दाखवलं होतं आणि इनामदारांना त्यांच्या कर्मांची फळं मिळाली होती. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.